पाऊस फुटला. ये बाबा ये ना झाकून ठेवायचं तर ये कधीच अं, ठेवणार नाही.
काय काय झालं साकायचं?
मग सोयाबीन झाकली सगळं झाल्यावर तुमचं ये येत्या तुम्ही सगळं झाल्यावर जिकडं तिकडं.
अरे आता मा माग तुला माहिती आहे ना मा माग किती काम राहते आहे. हा, आता तू विचार कर, आता आपल्याला पोरायचे लग्न करायचे, बरोबर?
हम्म.
आता आपल्याकडे पैसे नाही, बरोबर? म्हणून मी ना काय करतो आता, ऐक, या गोठ्यावर गेलतो पण ते काय द्यायना फोटो काढून. आता गजराबाईका जातो, गजराबाईचा गोठा पाहिला ना केवढा आहे जायचं.
हम्म. हा
तर मग त्याच्यावर काय करू, तिला गोड बोलू ना, त्याच्याकडून फोटो बिटो काढून घेतो, साहेब लोकांना दाखवून पाहतो, झाली कबूल तर मग नेतो साहेब लोक, त्याच्यावर लोन काढतो, दहा वीस लाख रुपये भेटतील आपल्याला.
काढून देईन का ती?
मग तेच पाहतो ना, तिचे पोर लय रायवळ आहे बा ते पोर.
पोरं जमून देतील.
हा, गजराबाई एक टायमाला दिल जमून, पण ते पोर लय रायवळ आहे.
बरं असं करा, त्यांना आहे ना अं, पाच पन्नास हजार रुपये कबूल करा.
हा हा, अरे मी दोन लाख द्यायला तयार तिला.
दोन लाख एवढे काल देते?
नाही ना, मग तशी कोण देते नाही ना. मग आता आपला स्वतःचा असंच आपण रुपये दिला नसता कोणाला, पण आता लोकांची गाय दाखवायच्या, लोकांचा गोठा दाखवायचा, बरोबर आहे की नाही?
ही मका आली कुटीवर टाकाव देऊन ती घरी ठेवून काय करते आपल्याला एक गावड किती खाणार आहे आपले एक गावड?
हा टाकून नाही ना अजून अजून हा त्या बिट्या खोडून घे उद्या का. हा बरं का?
हा हा
बरं मी बघतो गजरा बायको जाऊ.
खुडू लागायला आणि मला यावं तुम्हाला यावं लागन.
हा येईल मी.
आपण दोघं खुडू, साऱ्या दिवसाला आपल्याला होऊन जाईल.
बरं बरं चालेल चालेल.
कणस ठेवून घेऊ आणि मका देऊन टाक कुटीला.
पण हे महत्वाचं, अगं हे महत्वाचं काम आहे, हे महत्वाचं काम आहे, एवढं करू दे ना मला. हा देईल ग, गोड गोड बोल ना गजरीशी तर देईल ती, फक्त तिच्या पोरापर्यंत नाही.
देईल का पण ती रिकामा टाइमपास करायचं. चला मग
तू का रे ती मला जाऊ दे, तू तू का रे येते?
मी बी येते ना तिला जरसं डोकं लावायला.
नाही नाही तू नको येऊ, तू आले म्हणजे मग ते आणखीन डोक्याला ताण होत की नको.
मग
माय मी जातो, मीच गोड बोलून घेतो करू.
नको येऊ मी.
नाही नाही, तू तवल तवल माकाच आवर, ये जा कुठे व्यवस्थित,
ते आता दिवस उगला काय तो मकाचा मी चालले जाय चालले घरी झाकलं.
ये जा कुठे व्यवस्थित.
एवढं काम करा तर.
चंदी लावल्यापासून गाया सुधरत चालल्या बाई, बरं होईल. हा दूध बी चांगलं वाढायला लागलंय. आता अजून दोन तीन गाया आहे ना भरायला लावी ती मी यांना. भारी काम होईन बाई, डोक्याला टेन्शन नाही काही नाही. त्या बाई हे चाबर पोरे, हे पोरं कुठे बी जातं गाय पाजायच्या टायमाला. मी एकट्याने किती जीव काढावा, लई लोड येतो मला. हा ना, भारी दिसायला लागल्या गाया आता, नाही तर लई जाम होईल होत्या, लई जाम. मला तर लई टेन्शन यायचं बाई, पण बरं झालं चाल. <clears throat> अजून घरातलं आवरायचं, अजून अं, स्वयंपाक करायचा.
काहींच झालंय खाऊन आणि काहींच राहिले.
काय चाललंय गजराबाई?
काही नाही बाई, हे चंदी बिंदी घातली गाईंला.
हा का?
हा हा.
जाऊ दे, पण गाय म्हणजे गाय बनवलं तर.
मग एक हिल्यावर मी त्यांच्याच माग सारखी.
हा हा ना. किती दूध दूध जातं का?
दूधगण जाते शंभर सव्वाशे लिटर.
हो का?
मग हा शंभर.
चांगला भाव पडत असं. आणि तो पोरे काय करते?
पोरग काय आता हेच घरचंच काम आमचं आमचं.
चारा पाणी येते आहे ना?
मग हे डोकं लावलं ना तुम्हाला सांगते, हेच लय भारी काम झालं बाई मावाला.
हा ना. किती गाय आता?
आता गाया गंज तुम्हाला सांगू का, ह्या एवढ्या आणि अजून तीन चार आहे ते आणायला गेले.
हा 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 का?
हा
आणि गोटा बिटा का मोठा बांधला का?
हा मग सगळं गायांवर झालं बाई, सगळं गायांवर.
हा नाही भारी.
मला लय लक्ष्म्या धार्जिण्या झाल्या या, सगळं याच्यावर झालं. एवढा मोठा तीन मजली बंगला सुद्धा त्यांच्या जीवावर बांधला मी. हा हं हा
काय झालंय, अं, मी तो काल तर माहिती का दोन तीन ठिकाणी गेलतो मी.
हा का आला?
गोठे हो, पण ते मला गोठे नाही पास झाले.
हम्म. का बरं?
ते मला ना थोडंसं काही झालं माहिती का, मला थोडंसं आता गाय घ्यायच्या पाच पंचवीस ना, तर म्हटलं मग अं, त्याला गोठा ते दाखवा लागत आहे ना.
हम्म. हा हा
म्हणलं आता गजरबाईकच जाऊ म्हटलं, गजरबाईचंच गाय आणि गोठा दाखवून देऊ म्हणलं.
हम्म. मग तुम्हाला पाच पंचवीस गाया घ्यायच्या आणि माग गोटा काल दाखवी सुटली.
तसं नाही, मावला अजून बांधकाम करेल नाही ना, मला लोन काढून आणि ते करायचं आहे ना, फक्त पुरवायला म्हणून का बाबराच्या गाय आहे आणि गोठा आहे, मी त्याच्यावर लोन पास होईल ना मला.
हा हा हम्म. पण का लोन पास करायचंय तुम्हाला?
म्हणजे
लोन का हो पास करायचंय?
गोट्यावरच.
हा का? आणि दाखवायचं काय?
हा आता सध्या काय करायचं, कागदपत्र मग साहेब लोक येतील ना, त्याला दाखवायला का बाबरावने गाय घेतल्या बा, हे तसं काय तवाले नाही, तसा मी मालक राहणार.
हम्म. हा हं. हा
मग या गाया घेतल्या बा, मग मला ते लोन पास होईल असं.
हम्म. हा का? अहो बाबूराव, ह्याच गायांवर मी तुम्हाला सांगते, पोराचं प्रकरण केलं, मा प्रकरण केलं, मानावऱ्याचं प्रकरण केलं, तिघांचे प्रकरण ह्याच गायींवर केले, यांचेच बिल्ले बदलले, यांनाच बिल्ले परत मारले आणि तेव्हा तो तीन मजली बंगला बांधलाय.
हां हा हा बाजू दे. मग मी काय तो बंगला बांधलाय ना, तर मग मी काय करतो आयडिया, तू आता काहीच म्हणू नको, माय मी बरोबर डोकला येतो मी साहेब मा तशी तुला वाटलं पाच पन्नास हजार रुपये देऊन टाकील बस.
हम्म. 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 पण मग ह्या नाही ना चालणार आता तुम्हाला. पाच पन्नास नाही काय होतं बाबूराव, पण मग मानावरा ऐकणार नाही आणि काहीच नाही.
मग भाई एक लाख रुपये देईल तुला बस.
एक लाखाना नाही होणार काय बाई, दीड लाख रुपये घेईन मी, म्हणजे त्याच्यात माझ्या दोन गाई तरी वाढतील.
बरं दीड लाख देईल तुला बस. मला जर झाले ना बाय पंचवीस तीस लाख रुपये जर झाले ना लोन, तर तुला दीड लाख द्यायला मला परवडतील.
मग म्हणलं तर हाय. हं हं. किती लोन करायचंय तुम्हाला?
मला डायरेक्ट पन्नास सोळा गायच करायची
हा पण मग करायचं किती लोन आहे?
लोन. साहेब म्हणत देईल पंचवीस एक लाखापर्यंत म्हणून.
पंचवीस एक लाख रुपये लोन, दीड लाखात काय होतं?
हा म्हणजे
दीड लाखात काय होणार आहे?
अगं तुला तुला फक्त तवाला गाय दाखवायची आहे फक्त.
नाही बाई, माया गाई जरी दाखवायचे पण मग तीन लाख रुपये लागतील बाई मला.
हा त्याच्या आईला तो वाढलं बरं लगेच.
हा मग तुम्ही पंचवीस तीसचं प्रकरण टाकणार आहे.
हा, मग तेवढं का लगेच मंजूर होतं का तुला माहिती ना?
ते मंजूर होऊ नाही तर ना हो, पण त्यांना पैसे लागेल बाबूराव घ्यायला.
अहो लागू दे ना मग आता काय काय काही नाही, फक्त फोटो काढायचे काय करायचे साहेब लोक येऊन पाहतील.
मग नाही बाय, नाही तसं नाही. काय म्हणले?
हा फक्त या फोटो काढून घ्यायचा आहे.
कोण काढेन ते फोटो?
हा साहेब लोकांना
बाई हे फोटो बिटोच्या भानगडीत नाही पडणार मी. किती कस नजरी वा त्या गायींला. मी रोजचे किलो किलो दोन दोन किलो लिंब त्यांच्यावरून उतरीते, त्यांची नजर काढायला गाई पार माय बारीक होऊन गेल्या त्या तीन प्रकरण केले तर.
म्हणजे गायला नजर होती का?
मग मानवऱ्याचं प्रकरण अलग केलं, मापोऱ्याचं अलग केलं, मा अलग केलं, आणि इतक्या गाया पचारल्या. तुम्हाला सांगते, हा साहेब आला का काढ फुटू, तो साहेब आला का काढ फुटू, त्या फुटू पाय पार माय गाई फुटूच गेल्या असत्या.
बरं जा दे तेव्हा ऐकत माय करतो ऐक. अगं तो काम पाडणार माणूस आहे मी.
बाबूराव तुमचे ना आमचे लय प्रेमाचे संबंध आहे, पण जमणार नाही बाई.
आता एवढं
तीन लाखात सुद्धा आता होऊ शकत नाही.
अगं एवढं जर लोन जर झालं ना ऐक ना, महापुरीचं लग्न करायचं की मला.
हा अपुरीच्या लग्नाला आम्ही लागले तर तुम्हाला लाख रुपये देऊ बाई.
काय ते लाखाने काय म्हणा तुला माहिती ना, मला एकच पोरगी आहे, मला तेवढं लोन जर पास झालं ना दहा पंधरा लाख रुपये घालायचे लग्नाला.
हा हा
हा झालं तुला त्याचे तुला दीड लाख द्यायची.
आता तर गंज तुम्हाला मी तवा
परत साहेब लोकायला साहेब लोक किती लाख दोन लाख रुपये मग काय यार मा हातात बुचका नाही नाही मा हातात काय राहते बुचका.
तुम्हाला मी तवा तुम्हाला मी तवा म्हणले होते हा का बाबा महापोराला द्या पोर, तर तुम्ही तवा दिली नाही, आडी धरली तुम्ही.
अगं काय झालं गजराबाई, तो पोराचा आणि महापुरीचा जोड नाही बसत.
तुम्ही लय आडी बाजी बाबूराव तुम्ही.
काय नाही काय नाही नको येडपणा करू, घे सांभाळून एवढं दे.
आणि सांगा आज एवढा तीन मजली बंगला आहे आणि आज एवढं महापोराचं लाख दीड लाख रुपये डेअरीचं पेमेंट कमी येतं.
नाही कमी झालं मी का नाही म्हणतोय.
हम्म एवढं कुठं राहता का तुम्ही? एवढं आम्हाला तोलून मोलून धरलं होतं. घ्या तुमच्या मागून आमचे केवडले बंगले उभे राहिले.
बरं करू दे करू दे. बर पाहू ज- जर जुळलं तर तर पोरीला विचारून पाहिजे मी मावाल्या आवर नको येडपणा करू. हा
पण मग होणार नाही बाय बाबूराव एवढं तीन एक लाखामध्ये तर नाही होऊ शकत.
काय म्हणजे? अहो दीड लाख म्हणले तोंडाने तू
नाही नाही मला माहित नव्हतं ना फोटो काढायचे आणि एवढं मोठं प्रकरण होणार आहे म्हणून.
म्हणजे?
हा हा काय नाही, आता दूध काढू ना.
काय काय चाललंय? फोटो कसले कसले फोटो चाल
हा ते त्यांना प्रकरण करायचंय गायींवर आणि म्हणत्या फोटो काढून नेतील आणि पंचवीस तीस लाखाचं प्रकरण तो गाई दाखवून करतो यांना.
कुणाला? ह्यांना ह्यांना अजिबात द्यायचं नाही
हा काय?
नाही
ना फोटो नाही आणि काहीच नाही. गायांवर आपलं प्रकरण नाही करायचं अजिबात नाही.
हा
तुला माहिती आहे ना, मागच्या वेळेस तू दरवाज्यात गेली होती पोरगी मागायला,
अरे बाबा
हा
हा तेव्हा त्यांनी पाठवून दिलं होतं ना आपल्याला.
हा
मग
तू नाही एक काम कर बाबूराव, ते तिकडं चला, मा गाईला नजर लागल बाई तुमची.
हा तू
हा हा चला पहिले बाजूला.
हा बाई संध्याकाळी मला किलोभर लिंब उतरून टाकावं लागतील, मला रोजचा गायींचा उतारा करावा लागतो. काय सांगू तुम्हाला.
किलो भर नाही दोन किलो टाक, पण पहिली उतरून टाक.
हा लोकांना काय लागत म्हणे.
पाहिजे तर बाजारात घेऊन येतो लगेच.
काय म्हणजे मी काय कधी काय पाहिलं नाही काय?
अहो तुम्ही पाहिलं नाही गाय तर मग तुम्ही कसं काय माझ्या गायींचे फोटो काढून कर तुम्ही त्याच्यावर लोन करू राहिले.
मग अगं पण ऐक ना, अगं होईल तेवढा मा फायदा, तोय फायदा करून देऊ राहिलो ना.
नाही बाई, या फायद्या पाहिजे ना मी पारा आता आले तुम्हाला सांगते, मला नाही जमणार बाई.
हा
मी आतापर्यंत लोकांचाच फायदा केला, काय कोणी टायमिंगला आलं नाही.
नाही पण फायदा नकोच आपल्याला.
नकोच. हा
आज पाच लाख रुपये दिले तरी मला नकोय.
आणि माया पोराचं तर पक्क तुम्हाला सांगते डोकंच उठलंय तुमच्यावर.
आणि त्या गायांचा जर फोटो बिटो काढून दिला ना तुला पहिले सांगतो मी सगळ्या ब- गायांचा बाजार करेन मी. लगेच एका मिनिटात बाजार करेन.
गब्बस बाबा, तू नको लगेच डोक्याला ताण देऊ.
हा मग अजिबात द्यायचं नाही फोटो बिटो काहीच नाही.
तुला ते एखादं म्हणलं का आग लागली तो लगेच हाग लागलीच म्हणायचं.
नाही मग.
बरं एखादा आग लागली म्हणलं का तो लगेच हाग लागली म्हणायचं. एखादं हू म्हणलं का तो लगेच जीव घेऊन पळायचं, मारा माऱ्या करायचं. वय जाय वय, जनावर पाळून घे वय, घे पाजून सगळे वय.
हा घेतो मी सगळे घेतो पाजून, पण अं, अजिबात नाही बरं का, पहिले सांगतो मी.
हा हा किती राग आला पाहिलं ना पोराला, पोर नाही दिली तर.
तो पोर ना
मग
बरोबर. अरे म्हणजे कुठं कुठं काही काढायचं बा. हा
आजकाल जशाच तसंच निघाले बाबूराव, सगळं राग नका येऊन देऊ.
बरं ऐक ना ग- गजरे, अगं आजकाल नाही आपण आपल्याला एका गावात राहायचं, कवाय काय लागलं तुला मी देत राहतोय, तू मला देत राहते.
हम्म सगळं तुमचं बरोबर आहे, पण मग नाही शक्य काहीच नाही,
मग आपलं काय वाटेल का, काय वाटेल सांग बरं. आणि मग तो पोराला काय माहिती सांग बरं. हा बरं आहे की नाही?
काय नाही माहिती बाई, पण नका जाऊ द्या मरू द्या.
अगं तो नवरा मेल्यापासून सगळं मी तो पाहिलं.
बाबूराव धडधडी टिकली बिकली सगळं दिसते आणि नवरा मेल्यापासून.
लाईट गजरे, अगं तो नवरा असताना तुला काय कमी केलं का मी?
हा हम्म
जा दे तो एवढे एवढले पोरं वय परत काय ना.
तुम्ही ना या इकडं चला बरं बाबूराव, या इकडं ना मला ना उभं राहायला टाइम नाही, मुंग्या चावत सुटली.
हा काही कमी केलं का मी? नाही नाही काही कमी केलं का मला सांग, काही कमी केलं का?
हा काय नाही कमी केलं, पण नका नाही बाबा.
तरी तो नवऱ्याला आपण समजलं का?
हा
हा समजलं का तो नवऱ्याला आपण?
नाही ना बाई, इडे बी लय मुंग्या आहे ग आई.
मग तू का बरं अशी करू राहिली? हा तू का बरं अशी करू राहिली मग तू?
हा कोण
हं?
काय रे भाऊ, ही नळी कुठं चालवली
कोणाच्या गाईचे फोटो काढायचे?
तू? काय तुला काय झालं तिसऱ्या ठिकाणी?
कोणाच्या गाईचे फोटो काढायचे?
जटे झाले बाई आता हे गांग
ए भाऊ काय झालं, लोन करायचं होतं मला. तू तुझ्या का तो तो भाऊ काल तो मग तो भाऊ म्हणा मग आम्हाला नाही करायचं असं तसं. मग तुझ्या लहान म्हणलं म्हणलं होतं.
विचारायला आलते ते काय फुटू नव्हते काढीत.
हा काढले नाही अजून आम्ही, पण काढायचे होते बा असं.
काय अजून नाही काढलं, घाबरू नको. ते पण आपण विचारल्याशिवाय काही करते नाही.
बरोबर आहे.
हा का रे, बरं नाही
तू तिकडं लोन काढ नाही तर जाळ कर तिकडं.
म्हणजे अरे हाय तो गोटा म्हणून मग काही
हा, आमच्या गाईवर वाईट नजर ठेवायची नाही.
नजरेचा काय संबंध?
हा हा, बिलकुल यायचं, बिलकुल यायचं नाही आमच्या गोट्यामध्ये.
हा तिच्या आईची पाहत या असं.
यांचा आवाज ऐकला म्हणून आम्ही आलो.
हा का?
हा मग तुम्ही कसं काय आले इकडं?
आणि बा आई, तुला सांगतो, ह्या माणसाने आपला गल्लीमध्ये पंधरा वीस लोक होती तिथं, या लो- सगळ्या देखत अपमान करेले.
हा
तुम्ही कसं काय उभं केलं यांना?
असं करायचं बाय तिथं मला आठवतं, तिथं सगळं आठवतं मला. असं करायचं आहे, ए तुझी लायकी का माझ्या पुढे उभे राहायची, असं तुला बोलेले. हा तू बोललं ती कस काय याच्याशी
जाऊ दे भाऊ, शेजार धर्म आहे, एका गावात राहायचंय, काही धरावं लागत काही सोडावं लागत.
काय तुझे पोरं तो पुढे चालले हं?
हा मग माच आता पोरांपुढं काही चालत नाही बाबूराव.
पुढं चाललंय म्हणजे? बाबूराव मला एक सांगा, तुम्ही चुकले का नाही?
अरे मग त्यावेळच्या गोष्टी वेगळ्या होत्या आता.
तुम्हाला घमेंड किती होता, अहंकार किती होता तुमच्यामध्ये?
अरे तुम्ही लहान लहान होते, आता तुम्हाला काय कळणार आहे? तो आईला विचार किती पोरावर तो आईला मी काय सांगत आहे ते बरं.
पुरवलं म्हणजे काय ग?
हा तो बाप असताना सुद्धा.
पुरवलं म्हणजे
हा
आता होता आपला घरोबा, प्रेमाचे संबंध होते,
हे बाया काय बोलत आहे?
पुरवलं म्हणजे काय?
हे कोण हे कोणतं बोलणं झालंय असं?
काय देणं घेणं देणं घेणं.
हा अरे पण देणं घेणं यांचा संबंध काय?
सबत काय विचार तुझ्याला.
काय संबंध तुमचा? काय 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 तुम्ही बोलताय, मला काय समजत नाही तुमचं.
तू ग बस बाबा, तू नको लगेच हो म्हणला का जू करून पळू.
बाबूराव बाबा तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला आम्ही मदत
जेवढं म्या बाब ऐकून नाही केलं तेवढं तो आईला करेल.
काय माहिती मला नाही माहिती, ते काय दिलं असेल तुम्ही गेला तर तुमच्या आम्ही ब- परत फेड म्हणून तुम्हाला करून देऊ आम्ही, काय अडचण नाही.
हा का ग? कवा?
ऐका तुम्हाला मी सांगतो
मग तुम्ही जर अशा वेळा काळाला जर टायमीला काम नाही येते मग काय उपयोग आहे? मी एवढं केल्याचा माझा उपयोग काय झाला?
बाबूराव,
ग बाबा मला डोकं उठलं.
नाही नाही बा एवढं केल्याचा काय उपयोग झाला काहीतरी सांग. हा
बाबूराव ओ बाबूराव जाशाल वर दोन मिनिटं ऐका मी काय म्हणतो, लय वरडू नका. हे बा आता आहे ना, तुम्ही फक्त तुम्हाला मी दोन गोष्टी सांगणार आहे, त्यापैकी एक गोष्ट कोणती तरी तुम्हाला मानावं लागेल. तुम्ही जर एक पाऊल मागे आले तर आम्ही दोन पाऊल पुढे टाकू. आलं लक्षात?
हा बोल पटकन बोल.
हा पहिली गोष्ट अशी, जो झालेला माझ्या आईचा जो अपमान आहे घरातून बाहेर, हा त्याबद्दल तिला म्हणा तुम्ही माफी मागतो मी.
हा
आणि लगेच आजच्या आज मी बिल्ले काढून टाकीतो, नवीन बिल्ले ठोकून देतील ते लोक आणि तुमचं गाईचं सगळं होऊन जाईल.
म्हणजे मी माफी का बदल मागू पण काय गरज मागायची मला?
तुम्ही ज्या आम्हाला म्हटले ना तुझी लायकी नाही, असं नाही तसं नाही, तुम्ही बोंबलून असं काढले ना,
ते तुझ्या विचार मा अधिकार होता बोलायचा तिला, माय मी बोललो जाय.
अधिकार नाही तुम्हाला.
हा तुम्ही काय एवढ्या अंड्यात होते तुम्हाला काय केलं माहिती?
जर तुम्हाला जर गाईचं प्रकरण करायचं असलं, मी काय म्हणतो बा, तुमची बोली भाषा व्यवस्थित नाही.
हा
तुमची बोली भाषा व्यवस्थित नाही.
मग काय करशील?
हा?
हो, मी तुम्हाला काय म्हणते,
तुम्हाला मी प्रेमात गोडीत बोलतोय ना, तर गोडीतच बोला.
बरं तू काला एवढं लांब राहिला आता, गप
ऐका ना.
तुला सांगायचं का गजरे?
ना बाबा.
माफी माग, माफी माग, तुला लगेच गाई देतो
एका सांगतो हा.
तुम्ही जा, गाईंचे फुटू नाही काढायचे आणि काहीच नाही,
लोन करून.
का बरं?
तुम्ही जावा वा.
मग तवारी दे.
काय
बाबराव गप बसा.
काय म्हणतो?
काय
काय म्हणतो? निघ बरं इथं.
म्हणजे?
डळ तू, तू वाढवा बोल राहिला.
ए, थांब भाऊ, काय काय झालं?
डळ.
काय झालं? ए, काय म्हणतो रे तू? काय म्हणतो काय? तुला गोडीत जा म्हणलेलं,
ए बाबा गंगाराम,
गजरे
जाऊ द्या, मारामारी नका करू.
जा म्हणला ना तुला गोडीत.
अरे गंगाराम,
बाबा जाऊ
हित
ए,
द्या, सोडा हो.
हित खड्डा काढून गाडीन तुला. काय म्हणतो तो?
याला काढून द्या आणि तुम्ही विषय कट करा ना, कशाला ठेवलं?
तू आमची अवकात काढली होती, काढली होती ना? हा,
तुझ्या विचार ना तुझ्या आधी
गंगाराम
तू विचारायचं काहीच नको नको म्हणून.
का तू बा वय नव्हता,
बाई मला तर शीन आला बाई.
कायला उभं केलं होतं
काय विचार?
वय लावता तू,
हो तुम्ही यांना?
ए थांब रे एक मिनिट, तुझ्या याला विचार, तुझे लय लय आला.
हा
वय लावता तू वय.
काय?
काय, हा काय
हा काय विचारू?
सांग सांग
हा?
काय सांग,
बाबराव
सांग लवकर.
हा,
काय
तुम्ही जा, तुमच्या पाया
काय?
खरं खोटं खरं दे,
पडते मी,
ये वय होता तो
ए थांब एक
तुम्ही जा.
हा
मिनिट थांब. हा काय उपकार केले यांनी
हा?
काय उपकार केला आहे सांग.
मला ते सांगत.
आता झालं असेल, दिलं घेतलं असेल काय आम्ही
तू तू सांगत,
हा?
एकमेकांना.
तू सांगत काय उपकार केले ते.
बाबराव हा काय तमाशा उभा तुम्ही आता ये मध्येच.
ए बाय तू ये तो पोरायला सांगता समजत हो त्या पोरायला बारीकले होते.
मी काय म्हणतो, आई ऐक ना, याने उपकार काय केला ना आता ह्या मिनिटाला याचा हिशोब.
हा.
अरे बाबा घर शे- घरा शेजारी घर असल्यावर देणं घेणं दोन रुपये चार रुपये इकडं तिकडं चालू राहत्या, सुखा दुःखाला उभं राहत माणूस.
याने मी काय म्हणतो, याने याने एक याने एक वाटी साखर जरी दिली असेल तरी याला परत करू, आज हिशोब देऊन टाकू याचा याला.
पार डोकं फुटायला झालं बाई आज.
हा काय दिलं सांग.
साखर बी करता रे भाऊ, साखर तरी इच्छा तो आला. ए, अगं सांग तो पोरायला
आता त्यांना काय सांगू, ते एवढले एवढले रोपे टोपे होते, त्यांना हे सांगत बसू का तुमचा बाप इकडं तिकडं हिंडायचा, दारू पिऊन पडायचा, इकडं तिकडं काही काम धंदे काय असले सुखाला दुःखाला मी बाबूरावलाच घेऊन हिंडायचे, हे सांगत बसू का त्यांना? आता घरी गेल्यावर सांगाल निवांत.
ते तर बोकड्याने कुदायला लागले माव लगेच.
कुदायला म्हणजे आता त्यांना त्यांनी आता घरी गेल्यावर अशीच बोकड्यावानी कुदायची ती माव मा डोकं उठत बाई असं, मला लई
हा
म्हणजे माझे पप्पा दहा रुपये तो बाबुरावने सांभाळला का आम्हाला?
टेन्शन येतंय. मग
सॉरी बर का, चुकलं बर का बाबा.
काय तुम्हाला ओळखी नाही राहते आम्हाला माहिती बाबा हो.
जाऊ दे,
हो चुकलं बर का बाबराव,
तसं असेल तर खरं मी पण माफी मागतो,
एकदा उषा काय राहते, एखाद्याचा उषा खाल्ला हात निघून गेला का मग त्याला काय कोणाची गरज राहत नाही.
मा माफ करा खरं खरं
हा
जाऊ द्या बाई, तुम्ही बी नका राग भरू, देते तुमचं ते करून आवरा, नका टेन्शन घेऊ, जा
बाबूराव. बाबा खरं चुकलं आमचं बा, माफी अ, तुमच्या पाय धरतो बरं का, चुकलं आमचं.
पा- पाया पडतो बस.
आता तुम्ही लय उपकार करेल आमच्यावर, त्या आता आई आम्हाला सांगायला अजून घरी गेलं ते माहीतच नव्हतं आम्हाला विषय तो.
सांगितलं नव्हतं आतापर्यंत आम्हाला काय.
सांगायला गेलं तर पांगत बाबा हो, तुम्हाला काय माहिती. हा मी जेवढं घरी नाही कामधंदे केले तेवढे तो आई संगत जाऊन केले.
घरी चला, मी तुम्हाला सगळं सांगते व्यवस्थित.
चला तुम्ही बी चहा प्यायला.
नाही नको तुमचा चहा नका बाबा नका.
हो, चला
राग
हो राग नका बरं,
नाही
नका धरू बाई पोरांचा,
चल. हो
नाही
हा
राग नका बरं.
तू ते वाटलं चहा प्यायला.
या बा. हो मी काय म्हणतो,
नाही, चला चला
हा
तुमच्या तुमच्या पोरासारखेच आम्ही, राग नका भरू.
हो घ्या
पोरांना अंतर नका
चला चला चला
त्यांना घरी घ्या, आपण चहा बिया करू.
देऊ, चला
चला
चला.
चला.
बरं देशाल का तेवढे फोटो काढून देशाल का?
आता पोरां
हा दे.
हा देतो देतो.
पोरांचं नका मना घेऊ, तुमची सून म्हणून राहिली, चला.
चला,
घरी चला.
बरं चाल बाई चाल चाल.
चला चला, चहा पाणी घ्या आणि मग फोटो काढू आपण.
हा चला घरी. हा.
काय बोकड्यावानी कुदत सुटले बाई, यांना ओळखी नाही राहिले हे बाया.